मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ओवी इकडे हॉस्पिटलमध्ये असते. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश हा हा जानकीला विचारत असतो, तू र रणदिवेबाईंना फोन केला होता, त्या काय म्हणाल्या? तर जानकी मात्र काही सांगायला तयार नसते. तर ऋषिकेश हा जानकीला स्वतःची शपथ घालून सांग रणदिवेबाई काय काय म्हणाल्या. तर जानकी सांगत असते, मी त्यांच्याकडे पैसे मागितले होते तर त्या मला अशा म्हणाल्या, तुला लाज वाटत नाही एका पैशासाठी आणि तुझा तुझ्यासाठी मी मेली, असं म्हणतच सर्व काही खूप सारं काही बोलणं हा जानकी ही ऋषिकेशला सांगत असते. नाईलाजाने, कारण ऋषिकेशने जानकी जानकीला शपथ घालून सांगायचं सांगितलं असतं. तर तर इकडे नाना मात्र सुमित्राला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात. तिथेच ऐश्वर्या असते. तर ऐश्वर्याकडे बोट दाखवतच नाना हे सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण सुमित्राला मात्र काही कळत नसतं. तर नाना हे ऐश्वर्याकडेच बोट दाखवत असतात, त्यामुळे ऐश्वर्या खूपच घाबरते. ऐश्वर्याला वाटत असतं नाना नेमके काय सांगणार आहेत, कारण कारण ऐश्वर्या मात्र खूपच घाबरत असते. नाना हे ऐश्वर्याकडेच बोट दाख पण सुमित्राला मात्र त्यामधलं काही कळत नसतं, कारण नाना हे फक्त ऐश्वर्याकडे बोटच दाखवत असतात आणि ऐश्वर्याच्या तर पायाखालची जमीनच सरकते. नेमकं नाना म्हणतायत तरी काय? तर इकडे इकडे हॉस्पिटलमध्ये जानकी म्हणत असते, माझ्या पतीला येऊ द्या, माझे पती पैशांची सोय करण्यासाठी गेले, ते आले की लगेच पैसे भरतील. पण तेवढ्यातच ऋषिकेशने स्वतःचं कडं कडं हे मोडून बिल भरलेलं असतं. तर जानकी ही ऋषिकेशला विचारत असते, तुम्ही पैशाची सोय कुठून केली? तर लगेच ऋषिकेश सांगत असतो की मी माझ्या हातामधलं कडं विकलं. ते बघून तर जानकी खूपच शॉक होते. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा.